शंभर टक्के विलासराव देशमुखांच्या आठवणी लातूरमधून कधीच पुसल्या जाऊ शकत नाहीत. मुख्यमंत्री होण्या अगोदर अर्ध्या मतानं निवडणूक हरणारे आणि माझ्या रक्तातली काँग्रेस तुम्ही कशी काढणार असा निर्भीड प्रश्न विचारणाऱ्या विलासरावांना लातूरकर विसरणं शक्यच नाही. सध्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचार सुरू आहे आणि अशातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या भाषणात म्हटलं की शंभर टक्के लातूर शहरातून विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील. मात्र त्यानंतर लातूरमध्ये जो रोष पसरला त्यावरून तरी ते सहजासहजी होईल असं वाटत नाही. कारण फक्त काँग्रेसच नाही तर इतर पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्यावर आक्षेप घेतला. कारण विलासराव देशमुखांचं लातूरसाठी मोठं योगदान राहिलंय आणि त्यामुळेच त्यांना लातूरचे नेते म्हणून ओळखलं जायचं आणि लातूर सुद्धा विलासराव देशमुखांचं गाव म्हणून आजही बरेच लोक ओळखतात. त्यामुळे तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Prime Samwadला नक्की फॉलो करा.